नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ना ब्लाऊजला एकदम सोप्या पद्धतीने फिटिंग कशी करायची आणि एकदम योग्य पद्धतीने कशी करायची, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला पुढच्या साईडनी किंवा मागच्या साईडनी चुन्या पडणार नाही. कारण चुन्या पडण्यामागं सुद्धा फिटिंगचा खूप मोठा रोल असतो. आपण जर फिटिंग प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित केली तर आपल्या ब्लाऊजला म्हणजे 50% तरी आपला चुन्या पडण्याचा प्रॉब्लेम हा होत नाही, कमी होतो. आता बघा ब्लाऊज इथं मी सगळ्यात पहिले आपल्याला दोन्ही पार्ट तयार करून घ्यायचे आहे, शोल्डर जोडून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला चेक करायचं आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिले तर हे बघा इथं मध्यभागी जी आहे ती आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. त्या लाईनवर आपल्याला हे बघा ही आईची पट्टी आहे, ती पट्टी ह्या प्रकारे म्हणजे ही जी शिलाई आहे ना ती आपली ह्या मार्किंगवर आली पाहिजे, अशी आपल्याला ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर ही आपल्याला हुकची पट्टी इथे ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला याला पिना लावून घ्यायची आहे की जेणेकरून आपण जेव्हा इकडे चेक करू तेव्हा आपली ब्लाऊज इकडे तिकडे सरकलं नाही पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला पिना लावून घ्यायची आहे. मी इथं पिना लावून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मध्यभागी पण आपल्याला एक पिन अशी लावून घ्यायची आहे. हे बघा मी इथं ह्या तिन्ही बाजूला इथं पिना लावून घेतल्या आहे. व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज असं हे बघा हे शोल्डरची जी शिलाई आहे ती इकडे व्यवस्थित आपल्याला बघून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की मी याची कटिंग करताना एकदम प्रॉपर पद्धतीने व्यवस्थित कटिंग केली होती, तरी देखील इथं थोडंसं वाढलं आहे, ह्या साईडला पण थोडंसं वाढलं आहे. कारण आपण जेव्हा कटिंग करतो, मार्किंग करतो त्यावेळेस हे थोडंसं आपलं एखाद्या वेळेस इकडे तिकडे होऊन जातं. त्यामुळं फिटिंग करायच्या आधी आपल्याला हे सगळं चेक करून घ्यायचं. आता हे जेवढं वाढलेलं आहे ना ते आपण कट करून घेऊया. उंची पण आपल्याला बघून घ्यायची आहे. हे बघा उंची पण आपण व्यवस्थित आहे, फक्त इकडे वाढलेला आहे. आपण हे सगळं चेक न करता जर आपण डायरेक्ट फिटिंग केली तर हा जो वाढलेला कपडा आहे तो आपण फिटिंगमध्ये शिलाई करून देतो आणि म्हणून आपल्याला चुन्या पडतात. ह्या पद्धतीने मार्किंग करून आपल्याला मुंड्याचा देखील आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा आता हा एवढा कपडा आपला एक्स्ट्रा झालेला होता. जर आपण तशीच जर फिटिंग केली असती, बाही जोडून दिली असती तर आपल्या ब्लाऊजला चुन्या पडल्या असत्या. आता ह्या साईडने पण आपल्याला तसंच करायचं आहे. ह्या साईडचा सुद्धा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण इथे कट करून घेणार आहोत.
आता बघा एवढं कट केल्यानंतर आपण जेवढी शिलाई मार्जिन सोडलेली होती ती आपल्याला चेक करून घ्यायची आहे. हे दोन्ही पार्ट आहे ना ते दीड दीड इंचावर सेम कट करायचे आहे. हे बघा ह्या साईडनी पण आणि ह्या साईडनी पण इकडून 1.5 इंच आणि इकडून 1.5 इंच आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे दोन्ही बाजूचा आपण सेम टू सेम आहे का मोजून घ्यायचं आहे. जेवढी आपण शिलाई मार्जिन सोडली आहे तेवढं आपण दोन्ही बाजूनी मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाह्या घ्यायच्या आहे. आता जेवढी शिलाई मार्जिन आपण ब्लाऊज कटिंग करायच्या वेळेस आपण घेतली होती तेवढीच शिलाई मार्जिन आपल्याला ही जेव्हा आपण बाहीची कटिंग करतो तिथे आपल्याला घ्यायची आहे. बघा ह्या प्रकारे दोन्ही बाह्या एकमेकांवर ठेवून बघायची आहे, जेणेकरून आपली दोन्हीकडची फिटिंग ही सारखी येईल. थोडं काही एक्स्ट्रा वगैरे वाटत असेल तर तिथं आपण कट करून घ्यायचं आहे. आणि जिथून आपण शिलाई मार्जिन सोडली होती तिथं आपल्याला असा कट देऊन घ्यायचा आहे. आता ह्या पिना काढून घ्यायची आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर जी खोल बाजू असते ती आपली पुढच्या साईडनी आणि जी ही बाजू असते ती आपली पाठीमागच्या साईडनी येते. आणि बाही जोडताना कधी पण मध्यावरून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा इथून आपल्याला शोल्डरजवळ ही बाही जी मध्य ठेवायचं आहे आणि आपण इथे शिलाई मारून घेऊया, बाही जोडून घेऊया. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जेवढं इथं अंतर घेतलंय शिलाई मारताना तेवढंच आपलं त्या साईडनी पण आलं पाहिजे, म्हणजे हे जो दोन्ही शिलाई एकमेकांना व्यवस्थित टच होतील आणि फिटिंग आपली व्यवस्थित येईल. आता आपण दुसऱ्या साईडनी पण बाही जोडून घेऊया. हे बघा आपली ही बाही आपली जोडून झाली आहे. आपण आता दुसरी पण बाही ही जोडून घेऊया. आपल्या दोन्ही साईडच्या बाह्या ह्या जोडून झाल्या आहे. आता आपल्याला सरळ साईडने म्हणजे ब्लाऊजची ही सरळ बाजू घ्यायची आहे आणि ही आपण जी बाही जोडली आहे ना तिच्या दोन्ही शिलाई आपल्याला वरच्या बाजूला घ्यायच्या आहे आणि एकदम कडेने फिनिशिंगमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
आता त्यानंतर ब्लाऊज उलटं करून घ्यायचं आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता इथं शिलाई पण आपली एकदम समोरासमोर आलेली आहे. आता इथं पहिले आपल्याला फिटिंगचे मार्किंग करायच्या आधी कडेने अजून एक कडेने आपल्याला फिनिशिंगमध्ये एक शिलाई मारून घ्यायची आहे. ह्या प्रकारे आपल्याला कडेने एक फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे दंडेघर, छातीचं माप आणि कमरचं माप टाकून आपल्याला एक फिटिंगची शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिले दंडघेरची मार्किंग करून घ्यायची आहे. दंडघेर आहे ना त्यांचा 13 आहे, तर 13चा अर्धा आपल्याला इथे 6.5, 6.5वर आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर 33 त्यांची छाती आहे, तर आपल्याला इथं 7.75वर 33चा चौथा भाग जो येतो ती 7.75वर मार्किंग करायची. त्यानंतर 30 कमर आहे तर 7.5वर आपल्याला एक मार्किंग करायची आहे. ह्या प्रकारे मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला इथं हे बघा एकदम सरळ आपली ही स्ट्रेट लाईन आलेली आहे. समजा आपण जर अगोदर चेक नसतं केलं, पाठीच्या भागाची जो एक्स्ट्राचा कपडा होता तो आपण जर कट नसता केला, डायरेक्ट आपण ही बाही वगैरे जोडून जर फिटिंग केली असती तर आपली ही लाईन थोडीशी तिरपी आली असती किंवा पाठीमागच्या साईडला चुन्या पडल्या असत्या. तर आता आपण याला शिलाई मारून घेऊया. आता मी दुसऱ्या साईडची पण ह्याच प्रकारे फिटिंग करून घेते, मग आपण फायनल ब्लाऊजचा लुक बघूया. आपली दोन्ही साईडकडची फिटिंग ही कंप्लीट झाली आहे. आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा इथे तुम्ही बघू शकता की टिप ही किती सरळ आली आहे आणि ही टिप सरळ आल्यामुळे इथे किंवा पाठीमागच्या साईडला आपला कुठेही चुन्या पडणार नाही. ह्या साईडला पण आपण बघून घ्या. हे बघा, ही दोन्ही लाईनसुद्धा बरोबर एकमेकांजवळ आलेल्या आहे. अशा प्रकारे आपल्याला ब्लाउजची फिटिंग करायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.